नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण सांगोला तालुक्यातील मांजरी या गावात एका पोल्ट्री फार्मला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, हा तुम्ही फार्म बघताय, हा पाच हजार पक्ष्यांचा फार्म आहे. तर मित्रांनो, हे कंपनी फार्मिंग आहे, म्हणजे Contract farming. तर मित्रांनो, आपण Contract farming कसे केले पाहिजे आणि त्यासाठी काय प्रोसेस आहे, ही बॅच किती दिवसाला बाहेर पडते, परत कंपनी आपल्याला काय काय म्हणजे प्रोव्हाइड करते, अशी संपूर्ण माहिती आणि यांनी सुरुवात कशी केली ती, यांना कंपनीची माहिती कुठून मिळाली आणि हे कंपनी आपल्याला काय काय प्रोव्हाइड करते आणि यातून किती उत्पन्न मिळतं, ही अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्ते. मी उंबरदेन हसमुद्दीन मुलानी, राहणार मांजरी.
हां, आपण ह्या फार्मला सुरुवात कधी केली होती आता?
मी दोन हजार आठ वर्ष होत आले.
आठ वर्ष झाली काय सुरुवात करून?
हां, आठ हां.
सुरुवातीला ही आपल्याला माहिती म्हणजे कशी संकल्पना आणली डोक्यात ही, म्हणजे पोल्ट्री फार्म करायचं ही?
ही काहीतरी व्यवसाय करायचा म्हणून आपला पहिल्यांदा गॅरेजचा व्यवसाय होता, मोटरसायकलचा गॅरेजचा व्यवसाय होता.
हां, कशाचा? हां
ते त्याच्यातनं परत काय तर करायचं, गरीब असल्या ठिकाणी काहीतरी उद्योग असावा म्हणून ही उद्योग आपण डोक्यात घेतला गेला.
हां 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 म्हणजे हे पहिल्यांदा कंपनी फार्मिंग करायचं, कंपनी म्हणजे पक्षी ही देते, ही कुठून माहिती मिळाली तुम्हाला?
आपला साडूभाऊ म्हणून एक आसंगेला आहे जत तालुक्यात, ते त्यांच्या त्यांचा पहिला शेड होता, त्यांच्या संदर्भात आपण हे काम चालू केलं शेडचं.
हां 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 म्हणजे सुरुवात करताना तुम्ही कशी सुरुवात केली, ही शेड वगैरे कशी बांधणी केली, कशी बांधणी असावी शेडची?
शेड जी अशीच पूर्व ही दिशा, पूर्व हेच म्हण पश्चिम म्हणतात ना, तीच दिशानं बांधतो आम्ही.
हां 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 पूर्व पश्चिम.
हां,
म्हणजे कंपनी आपल्याला शेडचं पण पैसे देते का शेड आपण उभा करायला लागते?
नाही, शेड आपण उभा करायचा स्वतः, स्वतः शेड आपण स्वतः उभा करायचा, भांडे आणायचे, परत काय असेल ते लागेल ते आपण स्वतः काय करायचं.
हां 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 आपण ह्यात काय काय म्हणजे काय काय गुंतवणूक आपली करावी लागते स्वतःची?
आपली गुंतवणूक काय आहे, भांडे, कुठे सामान काय लागले, लाईट फिटिंग, पाणी, हे आपले स्वतःचे हे असते.
हां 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 म्हणजे तुमचा किती खर्च आला सुरुवातीला, ही शेड वगैरे किती बाय कितीचं शेड आहे ही?
एक हे दोनशे फूट लांबी शेड आहे, तीस फूट रुंदी आहे.
हां हां
ह्याला आले बघा एक सोळा लाख रुपये आपल्याला खर्च आला, सोळा लाख रुपये खर्च आला.
सोळा लाख रुपये. सोळा लाखात किती पक्ष्यात शेड झाले?
हे पाच हजार पक्षाचं शेड झालं.
पाच हजार पक्ष्याचं.
हां,
म्हणजे ह्यात काय काय तुम्ही आता स्वतः तयार केलेलं आहे?
स्वतः हे सगळं आपलं तयारच केलेलं आहे.
पत्रा, लाईट फिटिंग, पाणी फिटिंग, पाण्या टाक्या, आतले फाउंडेशन, खाद्य ठेवायला फाउंडेशन बनवले ते आपण त्यात सगळं आपण त्यातच केलेला.
हां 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 अं, म्हणजे ही अं, कसं शेड असणं गरजेचं आहे? म्हणजे हे पोल्ट्री फार्मसाठी शेड कसं पाहिजे?
हाय असं की आता ही तुम्ही बघताय, हाय असं शेड लागतो आपलं.
हां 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 म्हणजे वर सिमेंट पत्रा हे वापरला, आपला लोकल पत्रा वापरला चालत नाही स्टीलचा?
सिमेंट पत्राच. नाही चालत, नाही चालत, सिमेंटच पत्रा लागतो.
हां हां सिमेंट पत्रा लागतो.
हां,
अं, मग ही तुम्ही शेड बांधल्यानंतर कंपनी संग कसं कॉन्ट्रॅक्ट झालं आणि काय त्याच्याविषयी थोडी माहिती सांगा की.
नाही, कॉन्ट्रॅक्ट कंपनी कोमरला कंपनीला ते आमच्या पाहुण्याचं शेड असल्यामुळं काय आम्हाला ते साहेब त्याने जॉईंटच करून दिलता ना, त्याच्यामुळं आपल्याला काय कंपनी तकलीफ झाली नाही ना, कुठं जायचं काय करायचं, त्याच्यामुळं आपण केलं.
हां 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 म्हणजे कसा करार असतो कंपनी सोबत?
दोन वर्षाचा करार असतो कंपनीत
हां
आपल्याला.
हां
कंपनीला यायला दोन वर्ष करार म्हणजे काय म्हणले जाते, तुम्ही काय घोटाळा केला, करार म्हणजे काय करते ते आपल्याला, तुम्ही पक्षी आपला त्यांचा पक्षी सगळा असतो आपल्याकडं, खाद्य ते पुरवतात, मेडिसिन ते पुरवतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला चेक आपण देतो त्यांना कंपनीला, आपले दोन चेक देतो, आपला उतारा देतोय त्यांना.
हां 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 चेक द्यायला लागते काय दोन?
हां, कंपनीला दोन चेक द्यायला लागतात.
आणि उतारा किती जागेचा द्यायला लागतो?
हा एवढा आपल्या शेड बांधलेला तेवढ्या ह्याच्या दिला तर चालतो.
हां हां अजून पुढं काय प्रोसेस आहे त्याची?
दुसरी काय प्रोसिजर नाही. कुठं हां उतारा, ग्रामपंचायतची नोंद पाहिजे आपल्या शेडला, किंवा नगरपालिका हद्दीत असले तर नगरपालिका नोंद पाहिजे, मग आपल्याला प्रोसिजर करता येते.
उतारा द्यायचा. हां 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 अं, त्यासाठी पैसे वगैरे काय भरावे लागते का पहिल्यांदा?
कंपनीला पैसे काही भरायला लागत नाही,
हां हां फक्त कागदपत्र आपण द्यायला लागते.
फक्त कागदपत्र द्यायला लागतात.
दोन वर्षाचा करार असतो काय?
दोन वर्षाचा करार असतो.
अं, परत ते प्रत्येक दोन वर्षाला करार केला जातो?
हां, दोन वर्षाला करार केला जातो.
त्याची काय प्रोसेस असते?
तीच कागदच द्यायची, आपला उतारा द्यायचा, चेक द्यायचा आणि हे हे करायचं.
हां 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 अं, ही कुठली कंपनी आता तुम्ही हे जी
ही आपली सध्या कोमारला मिरजची कंपनी आहे.
कोमरला मिरजची, अं, म्हणजे अं, मिरजची कंपनी आहे काय?
हां, मिरजची. हां, मिरजची.
तिथून सगळं तुम्हाला ही कंपनी मार्फत प्रोव्हाइड केलं जातं, फक्त शेडच तुम्ही उभा केलेला आहे.
हां, स सगळं केलं जातं. फक्त शेडच आपण उभा केलेला आहे.
हां हां म्हणजे परत करार झाल्यानंतर त्याची पुढची काय प्रोसेस आहे?
काय नाही, ते आणून पिल्ली देतात आपल्याला, आपण सांभाळायचे, खाद्य पाणी आपण घालत राहायचं इथं नेवा सगळं आपल्याला.
हां हां हां
आणि ती त्रेचाळीस दिवसात पक्षी, पंचेचाळीस दिवसात, त्रेचाळीस दिवसात चालू होतो पक्षी जायला. ते पंचेचाळीस दिवसापत्र पक्षी संपवतात शेडमधनं, आपला पक्षी घेऊन जातात ते.
हां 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 म्हणजे दोन दिवसात सगळा शेड मो हां हां मग आता करार झाल्यानंतर कंपनी देताना किती दिवसाचा पक्षी देते आपल्याला?
दोन तीन दिवसात शेड मोकळा होतो आपला पुरा. एका दिवसाचा पक्षी देते.
एकाच दिवसाचा?
हां, एकाच दिवसाचा पक्षी.
हां हां. मग एका दिवसाचा कंपनीतनं पक्षी इथं आला, मग त्यानंतर कशी काळजी घेतली जाते आणि काय म्हणजे कसे त्याचं संगोपन केलं जातं?
हां, त्याला ती रोम लाईटी बल्ब असते, त्याला हिटिंग चार्जेस सिस्टीम असते, ती हिट करून आपण त्याला ते प्रोव्हाइड करतो, त्याला हिट देतो त्यांना.
हं. हां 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 हां.
बल्ब असते, ते बल्ब लावून आपण खोली पॅक खोलीत क करून ठेवले जाते.
म्हणजे ही जे आता ओपन दिसतंय हे परत एका दिवसाचा पक्षी असल्यावर पॅक करायला लागतंय.
ही आपण पॅक करतो, पॅक करतो आपण.
हां हां. म्हणजे एवढ्या शेडमध्ये हिटिंग किती देणं गरजेचं आहे? किती?
हिटिंग कमीत कमी आपले बघा एवढ्या शेडमध्ये कमीत कमी माझे चाळीस पन्नास बल्ब असतात.
चाळीस पन्नास
हां, दोनशे वॅटचे.
एका दिवसापासून म्हणजे पक्षी आला का ती चालूच करायचं सात दिवस.
ते सात दिवस. हां हां, सात
आणि सात दिवसानंतर
सात दिवसानंतर काय नाही, काय अडचण येत नसते त्या गोष्टीची.
म्हणजे परत बल्ब नसले तर चालतंय, हिटिंग नसले तर चालतंय.
चालते, हां चालते हिटिंग.
म्हणजे पक्षी पहिल्या दिवशी आला तिथनं त्याचं संगोपन कसं केलं असतं, त्याचं लसीकरण हे किती दिवसाला असतं,
लसीकरण आम्ही डोळ्यातनं करतो लसीकरण.
ती कितव्या दिवशी असतं?
हे सहाव्या दिवशी ते आता आहेत ना, आता ह्या महिन्या दीड महिन्यात चालू झालं आहे, तिसऱ्या दिवसापासून चालू आहे
म्हणजे एका दिवसाचा पक्षी इथं आला का तिसऱ्या दिवशी त्याचं लसीकरण करायचं.
ते लसीकरण करायचं.
ती ती तिसऱ्या दिवशी लसीकरण असतं, ते कुठलं लसीकरण असतं?
परत एक सहा दिवसानं करायचं. डोळ्यात असतंय,
डोळ्यात. म्हणजे प्रत्येक पिल्लू धरून त्या डोळ्यातून सोडलं जातं काय?
डोळ्यात सोडतो. आम्हाला काय कंपनीच देते ना ते आमचं लसीकरण हे सगळं कंपनीच देते.
म्हणजे ते औषध हे सगळं कंपनी देते. आणि तिथनं तिसऱ्या दिवसापासून परत कधी किती दिवसाला लसीकरण असतं?
परत सहा दिवसानं.
सहा दिवसानं.
हां,
ते कुठलं लसीकरण असतं?
ते आंबोराज काय बर बरेच नाव असते ते कंपनी, कोण कोण काय कुठले देत आहे, कोण काय देत आहे ते ते हां, डोळ्यातनंच डोळ्यात, हां डोळ्यातनंच देत.
मग ते पण डोळ्यातनंच असतं का? त्याचं पण सगळं कंपनी देते. अं, म्हणजे सहा दिवस. आणि म्हणजे ती एका प दिवसाचं जे पिल्लू असतं त्याचं खाण्याचं ही नियोजन कसं असतं? ते खातं का एका दिवसाचं पिल्लू?
त्या खाते की त्यांना पेपरवर आम्ही हातरवतो ना, खाली पेपरवर जा खाली हे करून पेपरवर हातरवतो त्यांना.
हां हां. हां हां हां. ते कुठल्या प्रकारचं खाद्य देता तुम्ही?
ती बारकाई नंबर दे खाद्याचे नंबरच असते ते, तीन नंबर, चार नंबर, दोन नंबर असे खाद्याचे नंबरच असते.
हां.
चार नंबर पत्र तेच असते यांचे
म्हणजे खाद्यासहित कंपनी देते काय?
सगळं खाद्य कंपनी देते.
मग ही खाद्य परत ती पिल्लांचं पैसे वगैरे काय आपल्याला भरायला लागते का?
काय सुद्धा नाही आपल्याला भरायला लागत, काय भरायला लागत नाही.
आपल्याला काय भरायला लागत? मग आपल्याला ह्यातनं म्हणजे काय भरायला लागत नाही म्हणल्यावर ही बॅच किती दिवसाला बाहेर पडते?
हे पंच तर पंचेचाळीस दिवसाला बॅच बाहेर पडते आपले.
पंचेचाळीस दिवसाला. मग ह्यात पहिल्यांदा तर आपण काय म्हणजे शेडचीच फक्त गुंतवणूक आहे.
शेडचीच गुंतवणूक आपली.
मग ही कंपनी परत पंचेचाळीस दिवसांना ही कोंबडी नेताना अं, आपल्याला म्हणजे त्यातनं काय कशा प्रकारे प्रॉफिट राहतं?
हां, आपल्याला किलोला सहा रुपये सात रुपये किलो ना आपल्या जे आपण पक्षी सांभाळतो त्या गोष्टीवर आपण पक्षी व्यवस्थित सांभाळला तर वजन वाढलं तर आपल्याला ज्यादा पैसे मिळणार आहेत.
हां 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 हां
आपल्याला सहा रुपये सात रुपये किलोने आपल्याला पक्षी पडला जातो.
हां हां. म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टमध्येच असते काय?
हां हां हां,
सहा रुपये किलो माग म्हणजे आपल्याला मिळतंय.
हां हां. मग आता ही अं, सहा दिवस, सहाव्या दिवशी सातव्या दिवशी लसीकरण करता म्हणता, मग सातव्या दिवशीपासून पुढे ह्याचं संगोपन कसं केलं जातं?
हां, संगोपन काय आहे, चालतं त्यांचं, खाते ते पिते ते पाणी पिते ते, काय अडचण येऊ शकत नाही त्याला, काय तकलीफ काय काय नसतंय त्याचं.
हां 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 हां. समजा ह्यात मर वगैरे काय झाली तर ती कोणाकडे असते?
पाच टक्के मर असते ना कंपनीच्या.
कंपनीची पाच टक्के मर असते आणि पाच टक्क्याच्या पुढं जर मर गेली तर
हां, ते का तोटा आपला होतोय ना, त्याच्यामुळे आपण पक्षी कसा व्यवस्थित सांभाळायचा हे आपण ठरवायचं आहे त्यात.
म्हणजे चांगल्या प्रकारे पक्षी सांभाळला तर आपल्याला ह्यातनं चांगलं प्रॉफिट मिळणार आहे.
चांगलं चांगलं प्रॉफिट मिळतं.
मग अ, तुम्ही म्हणला आता पाच टक्के कंपनीची मर आहे आणि तिथून जर पुढं मर गेली तर त्याचं गणित म्हणजे कसं असतंय?
ते कंपनी काय सगळं ते खाद्यावरनं ह्याच्यावरनं अग्रीमेंट हे करते ना, कॅल्क्युलेशन मारून, मग आपल्याला जरा कमी पैसे मिळतात.
हां हां हां
ज्यादा मर झाली, एक आजार आला काय आला का तोटा आपला होतो त्यात.
हां हां हां. तरी कंपनी त्याचं म्हणजे कशातनं कॅल्क्युलेशन करून किलो मागं किती रुपये आपल्यातनं वजा करते कंपनी?
कंपनी तसं काय हेच करत नसते हो. कंपनीचं काय आहे, आपला आता दहा दहा टन माल गेला काय खाद्य आपल्याला कमीत कमी तीनशे चारशे पोती खाद्य लागलं, तिथं आपण ना लय लक्ष दिलं, काय पक्षी कमजोर असला पाचशे किलो प पोतं गेलं तर तुम्हाला कंपनी काहीच देऊ शकत नाही तसं.
हां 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 हां
त्याच्यामुळं आपल्याला पहिल्यांदा पक्षी व्यवस्थित जपायला लागतो, लहानपणीपासूनच पक्षी कडपत्र जपायला लागतो व्यवस्थित, त्यांना खाणे पाणी व्यवस्थित, पर भांडी धुणे त्याचे व्यवस्थित केल्यामुळे काय अडचण येऊ शकत नाही त्याला.
हां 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 हां. मग हां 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 हां. ह्या पक्ष्यांना लसी क- किती लसी होते त्या म्हणजे पंचेचाळीस दिवसात?
या लशी आता तीन लशी होत्या त्यात अशा.
तीन लसी किती किती कितव्या कितव्या दिवसापासून?
हां, सहाव्या दिवशी, बाराव्या दिवशी आणि एक अठराव्या दिवशी.
सहाव्या दिवशी. ब- म्हणजे पिल्लू पंचेचाळीस दिवसात किती किलोचं होतं हे?
पंचेचाळीस दिवसात तर तीन किलोची कोंबडी जाते.
तीन किलोची कोंबडी जाते पंचेचाळीस दिवसात.
हां
म्हणजे एका कोंबडी मागं आपल्याला सहा रुपये म्हणजे सहा अठरा रुपये एका कोंबडी मागं राहतात म्हणायचं.
हां
हां हां. म्हणजे ह्यात आता तुमचं ही पाच हजार पक्षाची शेड आहे, तर तुम्हाला सरासरी ह्यातनं म्हणजे मर तर होतच असणार आहे थोडंफार.
हां, मर होतीच की.
तरी आता तुमचा आठ वर्षाचा अनुभव आहे म्हणल्यावर तुम्हाला पंचेचाळीस दिवसाला ह्यातनं किती प्रॉफिट राहते मर होऊन?
आम्हाला मर बीर जाऊन आम्हाला कमीत कमी ऐंशी नव्वद हजार रुपये मिळते कंपनीत पंचेचाळीस दिवसात.
हां हां. पंचेचाळीस दिवसाला पंचेचाळीस दिवसाला ऐंशी नव्वद हजार.
हां,
म्हणजे ती आता पंच अं, कोंबडी किती दिवसाची झाल्यावर अं, ती नेते ती म्हणला?
चाळीस दिवसा पुढनं कोंबडी नाही चालू करते ते.
चाळीस दिवसा आहे पुढं.
हां
मग आता ही पिल्लांची संख्या पाच हजार आहे, मग चाळीसाव्या दिवशीपासून कंपनी किती दिवसात आपलं शेड रिकाम करते?
हां, पंचेचाळीस सहाव्या दिवशीच नीलच करते शेड कंपनी आपले
सहा दिवसात पाच हजार पक्षी कंपनी घेऊन जाते.
घेऊन जाते.
मग त्याचं वजन ही मग इथनंच वजन होत जातं.
हिथनंच आपल्या हिथनंच वजन करून जातं.
हं हं. मग तुमच्या या आठ वर्षाच्या म्हणजे ह्याच्यात एक पाच हजार पक्ष्याची बॅच म्हणजे सरासरी जर विचार केला तर किती टन माल जातो तुमचा ह्यातनं?
आमचा दहा अकरा टन माल जातो.
दहा ते अकरा टन.
हां,
हां हां. म्हणजे किती टन माल गेला तर ह्यातनं आपल्याला जास्त पैसे राहतील?
अकरा बारा टन माल गेला आपलं एक चारशे ते चारशे पोती खाद्य गेलं, चारशे वीस चारशे तीस पोती खाद्य गेलं तर आपल्याला परवडतंय.
हां हां हां
ज्यादा माल पुढं खाद्य गेलं आणि ज्यादा दिवस पक्षी राहिला का आपल्याला परवडत नाही.
हां हां. मग त्याचं काहीतरी नियम असते ना, म्हणजे जास्त दिवस म्हणल्यावर कंपनीनं त्या दिवसात न्यायलाच पाहिजे ना माल.
आणि नेती कंपनी नेतच असते ना. आता क त्यांचीच जबाबदारी आहे ना पुरी सगळी, आपली काय जबाबदारी, आपण फक्त सांभाळतोच ना त्यांना.
हां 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 हां
कंपनीचं काय आहे, कंपनी नेतीच ना सगळं.
हां हां
एकान बारीला होतं, एका दिवशी लेट होतं चालतंय,
हां हां हां.
पण
आता म्हणजे ही दिवसभरात सकाळपासून जर ह्याचं नियोजन कसं असतं आणि काय काय काम राहतं यात?
सकाळपारी उठायचं, भांडी धुवायची.
हां. म्हणजे रोज बा रोजच्या रोज भांडी धुवायची.
हा, ये रोजच्या रोज भांडी धुवायची, खाद्य घालणे, काय कमी असलं खाद्य बघणं.
हां. म्हणजे सकाळ रोज भांडी धुवून त्यात खाद्य घालायचं.
हां,
म्हणजे ती सगळी भांडी भरून घ्यायची का कसं काय?
नाही नाही, आपले आपल्या हिशोबानं किती लागतं आहे आपल्या पक्षांना त्या हिशोबानं आपण भरायचं खाद्य.
हां हां हां
बघू ज्यादा भरून तर ठेवून काय फायदा आहे त्याचा.
हां हां. मग खाद्य भरले, पाण्याचे ही व्यवस्था पण तुम्ही कसं केलेलं आहे?
आम्ही वर फिटिंगच आहे ना, वर लाय पाणी फिटिंगच आहे ना, ऑटोमॅटिक पाणी येते.
म्हणजे ही भांडी दिसते ती ह्यातनं ह्यातनंच पाणी येतंय.
हां, ऑटोमॅटिक पाणी येतं आहे.
हां हां. म्हणजे ती भांडं मोकळं झाल्यावर पाणी येतंय काय?
नाही नाही, पाणी पिन तेवढं पाणी येणार त्यात पक्षी.
हां हां हां. म्हणजे सकाळ भांडी धुवून खाद्य भरून घ्यायचं, पूर्ण सगळे भांडी भरून घ्यायची, आणि परत त्याचं कसं नियोजन असतं?
हां, परत दुसऱ्या दिवशीच काय.
म्हणजे फक्त ह्याचं सकाळच काम आहे म्हणा, फक्त रोज सकाळ.
हां हां, पाणी टाकीतनं चेक करणे.
हां हां. पाणी फक्त टाकीत भरून ठेवायचं, ते ऑटोमॅटिक खाली येते.
हां,
मग आता एवढं पाच हजार पक्ष्याचं शेड आहे, अं, तुम्ही किती जण अं, म्हणजे ह्याच्यावर काम करताय?
आम्ही तिघंजण घरचे करतो.
तिघ जण. सकाळी तुम्हाला हे सगळं करायला किती टाइम जातो तिघांचा?
एक तास जातो आम्हाला.
तिघांचा?
हां,
हां हां. अं, अजून म्हणजे ह्याचं कसं म्हणजे जास्त मर होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
काय नाही, खाली लाईट लाईटीची सिस्टीम बघायची, लाईटीसाठीच आपण जरा जा जादा जपायला लागतं आहे.
लाईट म्हणजे एक ते सात दिवसात.
हां, सात दिवसात तिथनं पुढं
हां हां. मर जास्त मर कुठल्या काळात होती ह्याची?
जादा मळ उन्हाळ्यात होती.
उन्हाळ्यात. हां हां. म्हणजे पक्षी किती दिवसा असल्यापासून किती दिवसापर्यंत, म्हणजे क- कोणत्या दिवसात जास्त मर होती पक्ष्याची?
उन्हाळ्यात कसं असतं, हिटिंग हे पक्षात हिट जादा आहे, त्याच्यामुळं उन्हाळ्यात हिट जादा असल्यामुळं पक्षी जादा मरल्या जातो उन्हाळ्यात.
हां हां हां
आणि पावसाळ्यात ही पक्षी मरत नाही जात, वजन बिजन चांगलं देतात.
हां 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 हां.
मग आता जर कोणाला ही पक्ष्याचं शेड करायचं असेल तर त्यांना पहिल्यापासून कशी प्रोसिजर केली पाहिजे म्हणजे?
त्यानं काय पहिल्यांदा शेड मारलं का पूजे सर काय सांगायचं, सगळे कंपनी साहेब येते सांगतात, आपल्याला काही करायला लागत नाही.
हा हा हा
अंगो अंगोठा छाप असला तरी बी माणूस चालतो ह्या शे ह्या व्यवसायाला.
हा हा
त्याला काय शिकलेला माणूस असा लागत नाही, त्याच्यात ह्याच्यात काय शिकलेला बी लागत नाही.
हा हा हा
कोणी घरच्या माणसाने लेडीज न करू द्या चालतंय, त्याला काय अडचण येत नाही.
हा हा. ते कंपनीचा नंबर ही म्हणजे जर कोणाला आपण तुमचा व्हिडिओवर नंबर देऊया, जर कोणाला ह्याविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कंपनीचा नंबरही देता का त्यांना?
हां देते की काय त्याला अडचण.
हां हां. ही आता म्हणजे एका दिवसाचं पिल्लू कंपनीतनं आलं, तिथनं बरोबर पहिल्या दिवसापासून किती दिवसात माल आपला म्हणजे विक्रीसाठी जातो?
हां तुम्हाला मका सांगितलं मी चाळीस ते पंचेचाळीस दिवसात शेड आपला संपतोच.
म्हणजे कंपनी म्हणजे चाळीस दिवसाची कोंबडी झाली का तिथनं किती दिवसात शेड संपवली कोंबडी?
पाच दिवसात शेड आपला संपवते शेड.
पाच दिवसात.
हां
हां हां. मग पाच हजार पक्षामागं तुमची किती पक्षाची मर होती आता?
दोन अडीचशे पक्षी मरतो आमचा.
दोन अडीचशे पक्षी म्हणजे सरासरी आठ वर्षाच्या अनुभवात कमी जास्त त्यात राहत असेल.
हां हां राहत असते तर एकांबारीला तीनशे मरतो, एकांबारीला दोनशे बी मरतो.
हां हां हां. मग हां हां.
लॉट घेण्याचं असताना ते.
सहाव्या दिवशी कंपनीने नेला पक्षी नेला, मग परत
परत दहा दिवसात दहा पंधरा दिवसात आपलं साफसफाई करायची, चुना मारायचा, साफसफाई करून परत अजून पक्षी घ्यायचा शेडमध्ये.
हां अं, किती पेमेंट राहतं तुम्हाला या चाळीस दिवसात एका बॅचचं?
एका बॅचचं आपल्याला ऐंशी नव्वद हजार रुपये नीट राहतं.
ऐंशी नव्वद हजार.
हां
मग कंपनीनं ही पाच सहा दिवसात शेड मोकळं केलं तर कंपनी तुम्हाला कितव्या दिवशी तुमच्या खात्यावर पैसे जमा करते?
ते एक दहा अकरा दिवसात आमचे पैसे जमा होतात खात्यात, फिक्स जमा होतात.
दहा अकरा दिवसात फिक्स जमा होते. हां हां. न परत ही तुमची म्हणजे बॅच पूर्ण झाली, रिकामी झाली शेड, परत म्हणजे ही खाली जे दिसतंय म्हणजे ही अं, खा खत ही तूस
आम्ही हे तूच काढून घेतो, ही आपलीच असते,
हे ह्याची विक्री होती का?
विक्री होते की.
हां हां. म्हणजे ही आता पाच हजार पक्षामागे ह्याचं तुम्हाला किती म्हणजे किती टन माल निघतो आणि हे कसा जातो हे?
ही आपल्याला एक शं सव्वाशे पोते ह्याचा भुसा खात निघतो बाहेर.
कोंबडी खत, कोंबडी खत सव्वाशे पोती, ते त्याची विक्री तुम्ही कुठं करता?
हां कोंबडी खत. हां दीडशे रुपये आपले शेतकरी लोक ऊसाला मकाला त्याला घेऊन जाते,
हां. दीडशे रुपयानं म्हणजे कसं पोतं
आम्ही पोतं देतो. हां तीस पस्तीस किलोचं पोतं भरले जातं.
तीस पस्तीस किलोचं.
हां
तर ह्यातनं तुम्हाला म्हणजे ही का अं, म्हणजे तुम्हालाच पैसे राहत असतील तरी किती पैसे राहतात एका बॅच मागं खताचं?
हे आम्हालाच पैसे राहतात. खताचे पैसे बघा आम्हाला नाही नाही तर एक वीस वीस बावीस हजार रुपये राहतात.
वीस बावीस हजार रुपये एका बॅच मागं तुम्हाला खताचे पैसे राहतात.
हां
ते वीस बावीस अन् ह्या पक्ष्यांमागं किती राहतात म्हणला?
ह्या पक्षामागं आपल्याला नव्वद हजार रुपये
नव्वद हजार म्हणजे एक लाख दहा हजार रुपये तर तुम्हाला पंचेचाळीस दिवसाला राहतात.
राहतात.
मग पंचेचाळीस दिवसाला ही बॅच गेल्यावर परत नवीन बॅच किती दिवसात येते?
आम्ही एक आठ पंधरा दिवसात तरी बॅच घेतोच.
आठ पंधरा दिवसात म्हणजे ही प्रोसिजर फिरशी चालू राहते म्हणायचं.
हां. हां, फरशी चालू राहते.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर कोणाला पोल्ट्री फार्मिंग बिझनेस करायचा असेल तर आपण यांचा नंबर पण स्क्रीनवर देणार आहे आणि यांच्या कंपनीचा नंबर तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता. यांचं कंपनी फार्मिंग आहे, संपूर्ण कंपनी प्रोव्हाइड करते, म्हणजे आपल्याला फक्त त्याचं संगोपन करायला लागतं. आणि पहिल्यांदा आपण शेड मारून यांचं जे खाद्याची भांडी आहेत, पाणी पिण्याची भांडी, हे सर्व आपल्यालाच करावं लागतं. तर अशा प्रकारे यांनी उत्तम प्रकारे माहिती दिलेली आहे, यांचे आभार. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.